गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी साई भक्तांकडून सुमारे 2 किलो वजनाचा चांदीचा आकर्षक हार आणि 59 लाख रुपये किमतीचा 566 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण. गुरुपौर्णिमा म्हणजेच श्रद्धा आणि भक्तीचा सर्वोच्च दिवस, जो आपल्या आध्यात्मिक गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक अनुपम योग आहे. या पवित्र दिवशी श्री साईबाबा समाधी मंदिरात भाविकांच्या ओघात श्रद्धेचा अजून एक प्रेरणादायी क्षण आज अनुभवायला मिळाला. गुरुपौर्णिमेच्या मुख्य दिवशी एका अज्ञात साई भक्ताने सुमारे 2 किलो वजनाचा चांदीचा आकर्षक हार आणि सुमारे 59 लाख रुपये किमतीचा 566 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून संस्थानकडे देणगी स्वरूपात दिला. सदर साई भक्तांच्या विनंतीनुसार त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात आले आहे. या दानामध्ये निस्वार्थ भक्ती, भावनांची श्रीमंती आणि गुरुप्रतींची नितांत श्रद्धा दडलेली आहे. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने सदर साई भक्तांचे सन्मान करण्यात आला. गुरुपौर्णिमा म्हणजे आत्मशुद्धी, विनम्रता व गुरूंच्या कृपाशीर्वादाचा अनुभव घेण्याचा प्रसंग असतो. अशा पावन दिवशी साईबाबांच्या चरणी अर्पण केलेले हे देणे प्रत्येक भाविकांसाठी श्रद्धेचे प्रतीक ठरेल. श्री साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. श्री गुरुपौर्णिमा उत्सवाचे मुख्य दिवशी चेन्नई, तामिळनाडू येथून ललिता मुरलीधरन या साई भक्ताने साईचरणी 3,05,532 रुपये किमतीचा 54 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण हिरेजडित ब्रोच श्री साईचरणी अर्पण केला. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साई भक्तांचा सत्कार केला. Bureau report, Shirdi.